ओम नमः शिवाय, हर हर महादेव. ऋषीपंचमी, ऋषीपंचमीचे महत्त्व. भाद्रपद शुद्ध पंचमीला ऋषीपंचमी असे म्हणतात. पुरातन काळी ऋषीमुनींनी खडतर तपश्चर्या करून अनेक सूक्तांची रचना केली. त्यांनी वेदांतांचे रक्षण केले. धर्माचा प्रचार करून मानवी जीवन उन्नत केले. त्या दिवशी कश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वसिष्ठ, अत्री हे सात ऋषी आणि वसिष्ठांची पत्नी अरुंधती यांचे या दिवशी पूजन करावे. धुतलेल्या तांदळावर ऋषीपंचमीच्या सुपाऱ्या मांडाव्यात व पूजा करावी. या दिवशी स्त्रिया उपवास करतात. बैलांच्या कष्टाचे कोणतेही अन्न खात नाही. स्वतःच्याच कष्टाचे अन्न खावे असा संदेश देणारा हा पवित्र दिवस होय. सप्तऋषींची मनोभावे पूजा केल्यामुळे त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. तरुण पिढीने ऋषींनी सांगितलेल्या ज्ञान सिद्धांतांचे वाचन, मनन, चिंतन करावे आणि आपल्या जीवनाचा सर्वांगीण विकास साधावा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.